नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे 28 मे. 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथे आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर आज कांद्याला काय बाजारभाव निघाले याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर इथे कमीत कमी आज 700 रुपयेपासून जास्तीत जास्त 2000 क्विंटल असा लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा विकला गेला आहे. गेल्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये मित्रांनो आज 200 ते 250 रुपयेपर्यंत प्रत्येक क्विंटल मागे सुधारणा इथे पाहायला मिळालेली आहे लासलगाव बाजार समिती येथे. तर सरासरी कांद्याला 1551 रुपये प्रति क्विंटल असा लासलगाव मार्केट येथे कांद्याला बाजारभाव आज मिळालेला आहे. जास्तीत जास्त बाजारभाव आज जर पाहिला तर मित्रांनो सुधारणा इथे पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये आज 105 कांदा गाड्यांची सोलापूर मार्केट येथे आवक ही दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथे सोलापूर लासलगाव येथील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.